सखारामाची झोप एका सेकंदामध्ये गायब झाली. त्याचं अंग पूर्णपणे घामाने घामाझोकीळ झालं. सगळीकडं अंधार पडलेला होता आणि त्या अंधारामध्ये जणू तो एकला माणूसच चमकतोय. तो फार विचित्र माणूस दिसू लागला. एवढं मोठं तोंड फाटलेलं, 2-2 इंचाचे त्याचे सर्व दात आणि सर्व दात एकदम आणीदार, जसं की चाकूच्या धारा लावलेल्या आहेत. सखाराम हा एक ड्रायव्हर होता मोठ्या ट्रकवर. तो रोजच्याप्रमाणे आजही आपली गाडी लोड करतो आणि एका धाब्यावर नेतो. संध्याकाळचे 9-9:30 वाजले असावेत. तो धाब्यामध्ये जातो, जेवणाचा ऑर्डर देतो आणि तो विचार करतो की आता जेवण वगैरे करून या धाब्यावर आराम करूयात आणि सकाळी 3-4 वाजता उठून आपली गाडी बाहेर काढूयात. आता सखारामच्या गाडीमध्ये जो माल लोड केला होता तो माल बाहेर राज्यामध्ये डिलिव्हरी करायचा होता. सखाराम जेवण करण्यास बसतो आणि अर्ध जेवण करतो, तेवढ्यातच सखारामच्या मोबाईलवर त्याच्या मालकाचा फोन येतो. सखाराम फोन उचलतो आणि मालकाला बोलतो की मालक बोला, काय आहे? तिकडून त्याचा मालक म्हणतो की सखाराम, आजच्या दिवस तू आराम नको करू. आजच्या दिवस आपल्या गाडीमध्ये जो लोड केलेला माल आहे तो लवकर जाऊन डिलिव्हरी कर. जितक्या लवकर जाशील तेवढं आपल्यासाठी चांगलं, कारण की समोरच्या पार्टीचा फोन आलता, जर तुम्ही आम्हाला माल आमचा लवकर डिलिव्हरी करसाल तर आम्हाला फायदा होईल आणि जर आमचा फायदा झाला तर तुमचं जेवढं भाडं आहे त्यापेक्षा काहीतरी जास्त भाडं आम्ही तुम्हाला देऊ. आता नॉर्मल गाडीवाल्यांचं कसं असतं, भाडं जास्त भेटलं तिकडं त्यांना जावंच लागतं, कारण की पोटा पाण्याचा विषय असतो. सखारामला त्याचा मालक असा म्हणला की तू काय कर, आजची रात्र आराम नको करू, वाटलंच तर तुला 200-300 रुपये मी जास्त देतो, पण आज तू बिन झोपता गाडी चालव आणि गाडी बाहेर राज्यामध्ये नेऊन तिथं त्या जागेवर पोहोचव एकदा. वाटलंच तर तिथं 2 दिवस आराम कर तू, पण आजची ही जे पोहोच आहे ही थोडी गडबडीने कर. सखारामच्या मालकाचं असं बोलणं ऐकल्याच्या नंतर सखाराम आपलं जेवण गडबडीने आटपतो आणि गाडी चालू करून मेन हायवेला लागतो. हायवेला लागल्याच्या नंतर 50-60 किलोमीटर जाताच एक मोठी ट्रॅफिक सखारामला लागते आणि सखाराम व्याकुळ होतो की ही ट्रॅफिक लागली कशामुळं, आणि खूप मोठी लागली होती, कारण की त्या मेन हायवेवर एक CNG गॅसवाली गाडी ब्लास्ट झाली होती आणि तिच्या ब्लास्टामुळे ते पूर्ण हायवे ब्लॉक पडला होता. आणि ट्रॅफिक तर एवढी मोठी झाली होती की सखारामला कन्फर्म माहीत होतं की या ट्रॅफिकमध्ये कमीत कमी 4 ते 5 तास आपले जाणार आहेत. असं म्हणल्याच्या नंतर सखाराम आपल्या मालकाला फोन लावतो आणि फोन लावल्याच्या नंतर तो थोडा व्याकुळतेने आणि थोडा परेशान होऊन मालकाला म्हणतो की मालक, काही जरी झालं तरी आपण इथून निघू शकत नाही, कारण की इथं एवढा मोठा स्फोट झाला आहे आणि त्या स्फोटमुळं हा हायवे पूर्णपणे ब्लॉक झालेला आहे. गाड्याची रांग एवढी मोठी आहे की 4 ते 5 तासापर्यंत ही रांग रिकामी होणारच नाही, शक्यच नाही. 4-5 तास आपल्याला गाडी जागवून हलवता येतच नाही आणि हळूहळू मागेही वाहनं लागतायत. तेवढ्यात त्या गाडीच्या साईडला एका कारमध्ये एक माणूस बसलेला असतो. तो कारच्या बाहेर येतो आणि म्हणतो की काय झाला दादा, इतके परेशान का दिसताय?
सखाराम त्या माणसाला म्हणतो की अहो आम्हाला गडबडीनं आमचं डिलिव्हरी तिथं पोहोचवायची आणि मधात हे सगळा खेळ झाला आहे. असं म्हणल्याच्या नंतर तो माणूस सखारामला एक सजेशन देतो, मी तुम्हाला एक रस्ता सांगतो, तुम्ही जर त्या रस्त्याने गेला तर 10 ते 15 किलोमीटर समोर जाऊन पोहोचाल, म्हणजे या ट्रॅफिकपेक्षा 1 ते 2 किलोमीटर मेन हायवेवर जाऊन पोहोचाल. पण तुम्हाला तुमचा ट्रक आत्ता काढावा लागेल, कारण की तुमच्या पाठीमागे जर गाड्या लागल्या तर तुम्हाला तुमचा ट्रक इथून हलवता येणार नाही, जर अर्जंट असेल तर. तो सिंगल रोड आहे आणि त्या रोडनं जास्त कोणी वाहनं जात नाहीत, पण हां तुम्ही जर गेला तर लवकर पोहोचाल. आणि हो, जेवढं इथून ते त्या त्या जागेपर्यंत जाईपर्यंत तुम्हाला इथं टाईम लागेल मेन रोडवर, त्याच्यापेक्षा थोडा कमीच टाईम त्या रोडनं लागेल. सखाराम म्हणतो की पटकर सांगा कुठे रस्ता, कोणता आहे रस्ता? तो माणूस म्हणतो की थोडा रिव्हर्स जाऊ द्या 100-150 किलोमीटर आणि एक छोटासा बायपास मधातून करतो, त्या बायपासने खाली जाऊ द्या, तिथून गेल्याच्या नंतर डाव्या साईडने कच्च्या रस्त्याने जाऊ द्या. त्या माणसाने जसं सांगितल्याप्रमाणे सखाराम आपली गाडी मागं घेतो. मागं घेतल्याच्या नंतर त्या रस्त्याने, त्या कच्च्या रस्त्याने डाव्या साईडनं निघून जातो. आता सखारामसोबत एक किन्नरसुद्धा होता. किन्नर म्हणजे तो किन्नर नाही, क्लीनर काय म्हणतात त्याला यार, दुसरा माणूस जो गाडीसोबत राहतो ना तो. दोघं जण गाडीमध्ये असतात, गाडीमध्ये फुल लोड भरलेला असतो आणि ती दोघंही जण त्या कच्च्या रस्त्याने आपली गाडी काढलेली असते. अर्धा तास होतो तरीसुद्धा तो रस्ता संपतच नव्हता आणि हायवे येत नव्हता. दूर दूरपर्यंत कुठं हायवेवरचे वाहनं दिसत नव्हते ना कोणते लाईटच दिसत नव्हते. घनघोर अंधारच अंधार दिसू लागला. सखाराम म्हणला की यार त्या माणसानं आपल्याला फसवलं तर नाही ना? तो त्याच्यासोबतचा मुलगा म्हणतो की नाही नाही, असं थोडी असतं, माणूस माणसाला कसं फसवणार आहे. सखाराम म्हणतो की चोरीच्या इराद्याने जर एखादं फसवलं असेल तर काय सांगावं. हा मुलगा म्हणतो की नाही नाही तसं काही नाही, तुम्ही चला. अर्ध्या घंट्याचा 1 घंटा होतो, 2 घंटे होतात, 3 घंटे होतात, अखेरकार 4 घंटे होतात. संध्याकाळच्या 11 वाजल्यापासून 3-4 वाजता त्यांना त्या रस्त्यानं चलतच असतात, तरीसुद्धा तो रस्ता संपतच नसतो. कदरून कदरून सखाराम आपली गाडी थांबवतो, आपल्या मालकाला फोन लावतो, पण मालकाचा फोन काही लागत नव्हता, कारण की त्या जागेवर कोणतेही नेटवर्क नव्हते. दोघंही जण म्हणतात की आता सध्या आपण सकाळ होईपर्यंत इथं आराम करूयात आणि सकाळ झाली की आपण इथून चाललं जाऊयात. ते दोघंही जण गाडीच्या खाली उतरतात. गाडीच्या खाली उतरले तर रोडच्या साईडला असं मस्तपैकी मोठं पटांगण होतं आणि थंडीगार हवा त्या जागेवर चालू लागली. सखारामने विचार केला की आपण आपला अंथरूण या पटांगणामध्ये टाकूयात आणि सकाळ झाली की इथून आपण निघूयात. असा विचार करून ते दोघेही जण आपला अंथरूण त्या पटांगणात टाकतात आणि तेवढ्यातच अजून एका गाडीचा लाईट त्यांच्या पाठीमागून यायलेला दिसतो. ती मोठी गाडी नसते, ती एक जीप असते, जसं की थार वगैरे अशा टाईपच्या जीप आहेत ना, थार, परत जीप लाल पिवळी म्हणतो आपण, तशा टाईपची एक जीप असते. त्यामध्ये एक माणूस असतो, तो येतो आणि त्याच्या गाडीपाशी थांबवतो. थांबवल्याच्या नंतर तोही तसाच उतरतो खाली आणि सखारामाला म्हणतो, अहो दादा हा रस्ता कुठं जातोय जरा सांगसाल का? सखाराम म्हणतो की अहो आम्ही इथं पहिलेच आलेलो आहोत आणि आम्हालाच कळत नाही की हा रस्ता नेमका जातोय कुठं, म्हणून आम्ही सकाळ होण्याची वाट बघतोय, इथं आराम करतोय. तो म्हणतो की अहो 4-5 घंटे झाले मी या रस्त्याने येतोय, पण हा रस्ता काय संपतच नाही.
असं तो माणूस म्हणल्याच्या नंतर सखाराम हसतो आणि त्याला म्हणतो की हो दादा, हीच आमची पद्धत झाली आहे, आम्ही पण गेले 4 घंटे झाले या रस्त्यानं फिरतोय, पण आमचा काय रस्ता संपत नाही आहे, म्हणून आम्ही निर्णय घेतला की सकाळपर्यंत इथं थांबतो आणि सकाळ झाली की इथून आम्ही निघतो. तुम्ही एक काम करा ना, तुम्ही कशाला कुठं जातायत, आता टाईमच किती राहिला आहे, 2-3 घंटे राहिले सकाळ होण्यासाठी, या बसा, बसल्याच्या नंतर जरासा आराम वगैरे करा, कारण की कसं आहे, तुम्ही जर निघसाल, रस्ता संपला नाही, गाडीतलं डिझेल वगैरे संपलं तर तिथे एकले पडसाल. थोडं बसा आमच्यासोबत, आराम करा, झोपी जा जरासा, सकाळ झाली की आपण दोघेही जण इथून निघूयात, काहीतरी रस्ता काढूयात. सखाराम त्या माणसाला असा बोलतो. त्या माणसाला असं बोलल्याच्या नंतर तो माणूस म्हणतो की बाबा माझ्यापाशी काय आथरून पण नाही आणि पांघरून पण नाही, कशाला तुम्हाला अडचण, तुम्ही झोपा, मी झोपतो गाडीमध्ये. असं म्हणल्याच्या नंतर सखाराम म्हणतो, अहो इतकं निसर्गमय वातावरण आहे, कशाला त्या गाडीमध्ये झोपताय तुम्ही, या या या, खूप मोठा आथरून आहे आपलं, या झोपी जा. मग ते तिघही जण झोपतात. इकडच्या बाजूला सखाराम झोपतो, मधात तो मुलगा झोपतो जो क्लीनर असतो, तो क्लीनर किन्नर किन्नर काय यार कोणता शब्द वापरावा, तो मुलगा मधात झोपतो आणि याच्या बाजूला तो गाडीवाला झोपतो. दोघा जणांना गाढ झोप लागते, याला पण गाढ झोप लागते. अर्धा ते एका तासाच्या नंतर सखारामाच्या कानावर काहीतरी खाण्याचा आवाज येतो. असा माणूस कसा खातो, समजा जेवताना कसा आवाज येतो तशा टाईपचा सखारामाच्या कानावर आवाज येतो. सखाराम हळूवार आपले डोळे उघडतो. आता डोळे उघडायला त्याला जड जाऊ लागलं, तरीसुद्धा तो जोर लावून आपले डोळे उघडतो आणि बघतो तर एक विचित्र असा माणूस आपल्या शेजारी बसलेला आहे. त्याचे डोळे असे लाल लालसर दिसत होते, त्याचे एवढे मोठाले मोठाले दात दिसू लागले, जसे की आपल्या दोन दोन कांड्या एवढाले त्याचे दात होते, सगळेच दात दोन दोन कांड्या एवढाले. जेवढं नॉर्मली माणसाचं तोंड वाचतं त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने माणसाचं तोंड वाचू लागलं. आणि त्याहूनही आश्चर्यचकित धक्का तो बसला. तो जो खाऊ लागला तो कुणाचं तरी मांस होतं आणि तो माणूस त्या जागेवर बसलेला तो सखारामाकडे बघू लागला की हा उठलाय. आणि उठल्याच्या नंतर त्याने एक वस्तू उचलली आणि त्या वस्तूला खायला लागला. त्या वस्तूकडे सखारामाने बघितलं तर सखाराम जोरात ओरडला आणि फरफटत फरफटत पाठीमागे गेला, कारण की त्याच्या हातात असलेली वस्तू माणसाचा पाय होता. सखारामाची झोप एका सेकंदामध्ये गायब झाली. त्याचं अंग पूर्णपणे घामाने घामाझोकीळ झालं. सगळीकडं अंधार पडलेला होता आणि त्या अंधारामध्ये जणू तो एकला माणूसच चमकतोय. तो फार विचित्र माणूस दिसू लागला. एवढं मोठं तोंड फाटलेलं, 2-2 इंचाचे त्याचे सर्व दात आणि सर्व दात एकदम आणीदार, जसं की चाकूच्या धारा लावलेल्या आहेत. त्याचे डोळे नॉर्मल माणसापेक्षा कितीतरी पटीने मोठे डोळे होते आणि त्याची बुबळं पूर्णपणे लाल होती, जणू की त्याच्या बुबळामध्ये लाल छोटासा एखादा लाईट लावलेला आहे तशा प्रकारे त्याचे लाईट होते. पूर्णपणे टकला, त्याच्या डोक्यावर एकही केस नव्हता. कानं खूप मोठमोठाले होते, जसं की आपला पंजा असतो ना तशा टाईपचे कानं होते आणि त्याच्या पूर्ण अंगावर केस होते, पण त्याच्या अंगामध्ये शर्ट आणि पॅन्ट होतं. त्यावरून यानं अंदाज लावला की हा माणूस तोच आहे जो गाडीमध्ये आला होता. सखारामाने आपल्या झोपलेल्या साथ्याकडे बघितलं, त्याच्याकडे बघितलं की सखाराम अजून हादरला.
कारण की त्याच्यासोबत झोपलेल्या माणसाचं अर्ध अंग गायब होतं. आता सखारामला कळून चुकलं की याचं अर्ध अंग गेलं कुठं. याचं अर्ध अंग त्याच माणसाने खाल्लं होतं, जो माणूस सखारामाच्या समोर बसून तो पाय खाऊ लागला. तो माणूस जोरात हसायला लागला. त्याचा हसणं बघून सखारामाचा अंगाचं पाणी पाणी झालं. सखारामाला कळालं नाही की आता मी काय करू आणि काय नाही. बघता बघता तो माणूस त्याच्या सोबत्याचा पाय कच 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 तोडून खातो आणि चारी पायावर म्हणजे दोन्ही हातावर आणि दोन पायावर असा एखाद्या जनावरागत उभा राहतो आणि सखारामाकडे बघतो. आपली मान एकदा इकडं एकदा इकडं, जसे की मांजर कशी आपल्या शिकाऱ्याकडे बघितल्याच्या नंतर थोडी इकडं थोडी इकडं करते, तशा प्रकारे सखारामाकडे बघून करू लागला आणि हसू लागला. सखाराम मात्र गप्प पडून राहिला होता. जसा एखाद्या कोपऱ्यामध्ये एखादा मुलगा त्याला दाटल्याच्या नंतर कसा चुपचाप असा पडून राहतो तसा पडून राहिला होता. सखाराम फक्त देवाकडे एकच प्रार्थना करू लागला की देवा, माझा जीव वाचव, याला माझ्यापासून दूर कर, असं देवाकडे तो प्रार्थना करू लागला. तो माणूस हळूहळू आपल्या चार पायाने सखारामाकडे हळूहळू हळूहळू येऊ लागला. एकदम सखारामाच्या तोंडापाशी त्याने तोंड आणलं. त्याच्या तोंडामधून इतका घाण वास येऊ लागला जसं की कित्येक वर्षापासून त्याच्या तोंडामध्ये सडलेलं मांस अडकलेलं आहे. आणि तो आपल्या तोंडामधून भल्ली मोठी जीभ काढून सखारामाच्या तोंडाला चाटायला लागला. सखारामाला आता कन्फर्म झालं की आपलं वाचणं आता शक्य नाहीये. तेवढ्यात न जाणे देवच पावला. सखारामाचा मोबाईल जोरात वाजायला लागला. सॅमसंगचा मोबाईल मोठ्या स्पीकरवाला खूप जोरात वाजायला लागला. तो मोबाईल वाजायला लागला तसा याच्या जवळ जो आलेला तो जनावर टाईप माणूस होता तो खिंकाळत पाठीमागं गेला आणि स्वतःचा अंग जोर जोरात जोर जोरात आपटू लागला. कारण की याचा मोबाईल वाजताना याच्या मोबाईलची जी बेल होती ती बेल हनुमान चालिसा होती. आणि बजरंगबली जर समोर आले तर कुठलंच भूत पिशाच काहीही टिकत नाही. तसंच इथं सुद्धा झालं. सखारामाच्या डोळ्यासमोर ते भूत, ते जनावर आपलं शरीर जोर जोरात आदळू लागलं स्वतःला. जाऊन पलीकडं त्याच्या गाडीला जोरजोरात आदळलं आणि बघता बघता सखारामाची रिंगटोन कटली. ते जनावर पुन्हा सावध झालं आणि पुन्हा सखारामाकडे येण्याचा प्रयत्न करू लागलं. तेवढ्यात सखाराम आपला मोबाईल पटकन घेतो, यूट्यूबवर जातो आणि हनुमान चालिसा लावतो. हनुमान चालिसा लावल्याच्या नंतर तशीच दशा पुन्हा त्या जनावराची व्हायला लागली आणि बघता बघता ते जनावर तिथून पळून गेलं. पळून गेल्याच्या नंतर ती जी कार होती ती कारसुद्धा गायब झाली आणि जे शेजारी पडलेलं जे मृतदेह होतं अर्ध खाल्लेलं ते तिथंच पडून राहिलं. सखाराम उडतो, त्या मृतदेहाला हातामध्ये घेतो, त्याला गुंडाळतो, आपल्या मालकाला फोन करतो आणि मालकाला हा सर्व प्रकार सांगतो. तिथं पोलीस वगैरे येतात, पंचनामा वगैरे करतात आणि त्याहूनही सखारामाला अटक केल्या जातं. कारण की कुणाचाही विश्वास बसत नाही की तिथं असं काही प्रकरण होऊ शकतं. सगळ्यांना वाटतं की सखारामाची मानसिक स्थिती बिघडली आणि त्याने हा खून केला.
पण सकारामाला माहीत होतं की हे नेमकं झालं कसं आणि तिथं कोण आलतं. सखाराम जीव तोडून सांगू लागला की मी हे नाही केलं, मी हे नाही केलं, तरीसुद्धा सकारामाचा कोणीही विश्वास केला नाही आणि त्याला ठाण्यामध्ये टाकलं. जे पंचनामा करणारे कार्यकर्ते आहेत त्यांनी जरा लक्षपूर्वक बघून तिथं पंचनामा केला, तर त्यांच्या लक्षामध्ये आलं की इथं जरा अलग प्रकारचे पावलंसुद्धा दिसत आहेत. मग त्यांनी तिथं सापडलेल्या त्या DNAला उचललं, लॅबमध्ये टेस्ट करण्यासाठी पाठवलं, तर त्या लॅबमधून रिपोर्ट आला की हे जे जनावर आहे हे जनावर एक विचित्र प्रकारचं आहे. ही जात आपल्या पृथ्वीवर एक म्हणजे अस्तित्वातच नाही आहे, हे काही वेगळाच प्रकार आहे. आणि त्या एका DNAवरून, त्या एका रिपोर्टवरून सखारामला ठाण्यामधून सोडण्यात येतं. आणि आज सखाराम ड्रायव्हरकी सोडतो आणि शेतामध्ये काम करायला लागतो. तर मंडळी, कशी वाटली स्टोरी? स्टोरी जर चांगली वाटली असेल तर स्टोरीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली कमेंट बॉक्स आहे, एक चांगली कमेंटसुद्धा करू शकता. आणि हो, ही स्टोरी पूर्णपणे काल्पनिक आहे, कोणीही मनावर घेऊ नये. तर चला भेटूया समोरच्या स्टोरीमध्ये, तोपर्यंत राम राम.